याच्यामध्ये लक्ष न दिल्यामुळं आणि बेकायदेशीर पबला टाका परवानगी दिल्यामुळं ह्याचा सुळसुळाट पुणे शहरामध्ये प्रचंड आहे. एक वर्षापासून मी या पब संस्कृती बोलतोय आणि अंमली पदार्थ बोलतोय. संजय ठाकूर प्रकरणामध्ये आपलं ललित ठाकूर प्रकरणा ललित पाटील प्रकरणामध्ये संजय ठाकूरला त्यांनी क्लीन चिट दिली. म्हणजे याचा अर्थ की पोलीस खाते यांना पाठीशी घालतंय, शासन पाठीशी घालतंय, प्रशासन पाठीशी घालतंय आणि याच्यामुळे पुणे शहरामध्ये विद्येच्या माहेरघरामध्ये प्रचंड प्रमाणात डाग लागण्याचं काम ह्या पब संस्कृतीमुळे झालं. हे नसते नाबूद केलं पाहिजे. ज्या पद्धतीनं देवेंद्र फडणवीस राजकीय उत्तर देतात, राजकीय बोलतात, पण खऱ्या अर्थाने मामा त्यांना विनंती आहे की अशा पद्धतीने न देता खऱ्या अर्थाने मुळापासून नष्ट करण्याकरता जे जे अधिकारी आहेत त्यांना कायदेशीर कारवाई करणं त्यांच्यावर गरजेचं आहे. ही जर कायदेशीर कारवाई नाही केली तर पुणे शहरातले पब संस्कृती संपणार नाही, अंमली पदार्थ संस्कृती संपणार नाही आणि जी तरुणाई आमची ही देशाचा देशाचा देशाच्या देशाचं भविष्य असणारी आमची तरुणाई याच्यामध्ये व्यसनाधीन होते, त्याची जबाबदारी सर्व शासनाची, प्रशासनाची आणि पोलीस खात्याची.
एक मिनिट. त्याचसोबत सर, आपलं मुख्यमंत्र्यांकडून पण बुलडोझरची कारवाई केलेली आहे, अनधिकृत रोज हातोडा चालवण्यात येतोय, परंतु तरी देखील वारंवार महापालिका.
नाही, हे कारवाई बिरवाई काय होतं, कुठली बुलडोजरची कुठल्या ह्याच्यावर कारवाई झालेली नाही. त्यांनी जेव्हापासून जाहीर केलं तेव्हापासून त्यांनी यादी सादर करावी. सगळे खोटे कुठं कारवाई बिरवाई काय झाली नाही.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.